नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मला एकट्याने प्रश्न विचारला की टॅरो कार्ड्स आणि ओरॅकल कार्ड्स ह्याच्यामध्ये फरक काय? कारण आम्ही काही व्हिडिओजमध्ये बघितलं की टॅरो कार्ड्सबद्दलही बोलतात, ओरॅकल कार्ड्सबद्दलही बोलतात. तर आम्हाला जर यूज करायचे असले तर आम्ही कुठले कार्ड्स यूज करायचे? टॅरो कार्ड्स योग्य की ओरॅकल कार्ड्स योग्य? तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. टॅरो कार्ड्स आणि ओरॅकल कार्ड्स दोन्हीही खूप सुंदर कार्ड्स असतात. टॅरो कार्ड्सचं महत्त्व त्याच्या जागी, ओरॅकल कार्ड्सचं महत्त्व त्याच्या जागी, कारण ह्या दोन्हीचा उपयोग वेगळा आहे. माझ्याकडे टॅरो कार्ड जे आहे ते रायडर वेट टॅरो कार्ड्स. हे कॉमनली बरेच टॅरो रीडर्स हे कार्ड्स यूज करतात, कारण ह्या कार्ड्सशी आपण खूप इझिली कनेक्ट होतो आणि म्हणून मी हे Rider Waite tarot card use करते. माझ्याकडे इतरही टॅरो कार्डचे सेट आहेत, आपण एक व्हिडिओ त्याचाही करूया, पण मला रीडिंग करायला आवडतं ते रायडर वेट टॅरो डेकवरती. तर हे टॅरो कार्ड्स आहेत आणि ओरॅकल कार्ड जे माझे आहेत ते work your light, work your light हे ओरॅकल कार्ड्स मी यूज करते. बरं, टॅरो कार्ड्स कधी यूज करायचे आणि ओरॅकल कार्ड्स कधी यूज करायचे? टॅरो कार्ड जे असतात ना, ते 78 असे पूर्ण असे कार्ड्स असतात. हे असे 78 कार्ड्स असतात. ह्या प्रत्येक 78 कार्ड्सवरती असे चित्र असतात. जर तुम्ही टॅरो कोर्स वगैरे जर केला तर त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण ह्या कार्ड्सची माहिती, कार्ड्स कसे रीड करायचे हे सगळं शिकवलं जातं. तर हे 78 कार्ड्स असतात आणि हे जे ओरॅकल कार्ड्स जे आहेत ना, हा 44 कार्ड्सचा असा सेट आहे. त्याच्याबरोबर असं हे गाईडही येतं, ज्याच्यामध्ये प्रत्येक कार्डची माहिती असते आणि हे पण कार्ड्स असे सुंदर कार्ड्स असतात. त्याच्यावरही असं छानपैकी एक बॅकग्राऊंडचं चित्रही सुंदर असतं आणि प्रत्येक कार्डवर वेगवेगळं चित्र असतं आणि एक मेसेज असतो. तर जसं मी सांगितलं की टॅरो कार्ड्सचं महत्त्व त्याच्या जागी, ओरॅकल कार्ड्सचं महत्त्व त्याच्या जागी. तुम्हाला जर एखाद्या गोष्टीचं डीप रिडिंग, म्हणजे एखादं संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती जर एखाद्या गोष्टीची जर पाहिजे असेल ना, तर टॅरो रिडिंग करायचं. टॅरोमध्ये बऱ्याच प्रकारे रिडिंग केलं जातं. काही जणं तर फक्त एक कार्डवर रिडिंग करतात, दोन कार्ड काढतात, तीन, 13, त्याचे वेगवेगळे स्प्रेड्स पण असतात. तर रिक्वायरमेंटप्रमाणे टॅरो कार्ड्सचे स्प्रेड्स करून त्याचं रिडिंग केलं जातं. तर तुम्हाला सविस्तर जर रिडिंग डिटेलमध्ये पाहिजे असेल तर टॅरो कार्ड. आणि युनिव्हर्स आपल्याला नेमकं काय सांगायचा प्रयत्न करतोय, एक युनिव्हर्सल करेक्ट मेसेज. एखाद्या वेळेला आपण स्टक होतो, ब्लँक होतो, समजत नाही कुठे जायचं आहे, अगदी कुठेतरी वाट हरवल्यासारखं वाटतं, अंधारात सापडल्यासारखं वाटतं, नेमकं काय करायचं, आपल्या लाईफचा उद्देश तरी नेमका काय, असाही प्रश्न कधीतरी आपल्याला पडतो. तर अशा वेळेला अशा प्रश्नांचं उत्तर देण्यासाठी उपयोगी पडतात ते ओरॅकल कार्ड्स. बऱ्याच वेळेला मी अशी ब्लँक बसलेली असते, काय करायचं काय, खरंच प्रत्येकाच्या आयुष्यात असे मोमेंट्स येतात. तर त्यावेळेला ज्या ज्या वेळेला मी ओरॅकल कार्ड काढलेलं आहे, रीड केलेलं आहे, मला पुढे जाण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन किंवा योग्य तो मेसेज या ओरॅकल कार्ड्सने दिलेला आहे. तर मला वाटतं ओरॅकल कार्ड्स कधी यूज करायचे आणि टॅरो कार्ड्स कधी यूज करायचे हा जो प्रश्न आहे तो क्लिअर झाला असेल. दोन्हीही कार्ड्स खरंच खूप सुंदर आहेत. असं म्हणतात की ओरॅकल कार्ड्स रीड करायला खूप इझी असतात आणि टॅरो कार्ड्स खूप डिफिकल्ट असतात, असं काहीही नाही आहे. दोन्हीही कार्ड्स रीड करायला सोपे म्हटलं तर समजले तर सोपे, आणि जर समजलं नाही तर सगळंच डिफिकल्ट. तर जे तुम्हाला आवडेल, जे तुम्हाला भावेल ते कार्ड्स तुम्ही यूज करू शकता, शिकू शकता, स्वतःचं प्रेडिक्शन करू शकता, टॅरो रीडिंग करू शकता, ओरॅकल कार्ड रीडिंग स्वतःसाठी करू शकता, दुसऱ्यांसाठी करू शकता. I think प्रत्येक टॅरो रीडरकडे टॅरो कार्ड्सबरोबर एक तरी सेट ओरॅकल कार्ड्सचा नक्कीच असतो, जसं माझ्याकडे आहे. तर Peace Admirers हे जे आमचं चॅनल आहे ना, ते तुमच्या अशा छोट्या छोट्या प्रश्नांचं उत्तर पण देण्यासाठी तयार आहे. तर तुमच्या मनात कुठलाही जर प्रश्न असला तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की दिलं जाईल. मला वाटतं हा प्रश्न तर क्लिअर झालाच असेल. तर ज्यांना कोणाला कन्फ्युजन असेल ना, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि हो, अशा छान छान व्हिडिओच्या अपडेटसाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळत जातील. तर my dear viewers, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.